चला, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज जो वर्ग पाचवा यांचा नवोदय प्रवेश परीक्षेचा जो पेपर होता 13 डिसेंबर 2025 आजच्या तारखेचा, त्यामधील ए सेटचं आपण स्पष्टीकरण मीन्स आपण याचे उत्तर पाहणार आहोत सर्वांचे. ठीक आहे, चला तर माझ्याकडे सर्वप्रथम ए सेट आहे. ए सेट मध्ये पाहूया आपण उत्तर काय आहे. ठीक आहे, चला तर आज जो पेपर घेण्यात आला जवाहर नवोदय समितीतर्फे, त्या पेपर मधील प्रत्येक प्रश्नाची आपण उत्तरे पाहणार आहोत. हा जो आहे पेपर सेट ए, जो तुम्हाला दिसतोय स्क्रीनवर, सेट ए. चला या ठिकाणी पहा तुम्ही, पहिला प्रश्न होता प्रश्न क्रमांक 1 ते 4 मध्ये समान कोणत्या तरी बाबतीत समान आणि एक आकृती निराळी आपल्याला पाहायची होती. तर प्रश्न पहिल्याचं उत्तर पर्याय क्रमांक 4, प्रश्न दुसरा या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, प्रश्न तिसरा या पर्याय क्रमांक 1 आहे. याचं कारण असं आहे की या तिन्ही आकृत्यामध्ये बी सी डी हे सगळे चौकोनाचे प्रकार दिसतात. बघा मला, हे सगळे चौकोनाचे प्रकार आहेत. या कारणामुळे हे तीन आकृत्या काय होतात, समान होतात, म्हणून पर्याय क्रमांक 1 येतो. प्रश्न चौथा याचं उत्तर पर्याय क्रमांक 4 आहे. बाकी सगळे 90 अंशात आहे, तो 90 अंशापेक्षा जास्त आहे. हा होता गटातील वेगळी आकृती. त्यानंतर सेट ए पाहत आहोत आपण. हा बघा, प्रश्न क्रमांक 5 ते 8 मध्ये आकृती हुबेहूब आकृती आपल्याला शोधायची होती. प्रश्न 5 उत्तर सी, प्रश्न 6 उत्तर सी पर्याय क्रमांक 3, प्रश्न 7 उत्तर पर्याय क्रमांक बी, प्रश्न 6 8 उत्तर पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, त्यानंतर 9 ते 12 यामध्ये आपल्याला एक भाग लुप्त झालेला आहे, एक भाग गायब झालेला तो ओळखायचा होता. त्यामध्ये आपण सेट या पेपरचं स्पष्टीकरण पाहत आहोत. 9व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 4, 10 प्रश्न क्रमांक 10 उत्तर पर्याय क्रमांक 2, 11व्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 12व्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, जे तुमच्या स्क्रीनवर दिसणार आहे.
प्रश्न क्रमांक 13 ते 16 आकृत्यांची मालिका पूर्ण करायची होती, म्हणून प्रश्न 13व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 3, प्रश्न 14व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 4, प्रश्न 15व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 2, प्रश्न 16व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 4. सर्व प्रश्न आपण जसे शिकवले त्या पद्धतीचे चाले, वेगळा कुठलाही प्रश्न आलेला नाहीये. आपण मिशन नवोदय अकॅडमीच्या विद्यार्थ्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने पेपर सोडवलेला आहे. बघा प्रश्न क्रमांक 17 ते 20 मध्ये समसंबंध, पहिल्या आकृतीचा दुसऱ्या आकृतीचा संबंध असतो तोच संबंध तिसऱ्या आकृतीचा चौथ्या आकृतीशी लागतो. म्हणून प्रश्न 17व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 1, प्रश्न 18व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 19व्याचं उत्तर पर्याय क्रमांक 3, 20चं उत्तर पर्याय क्रमांक 3. त्यानंतर 21 ते 24 यामध्ये आपल्याला 4 ही आकृती भूमिती आकृती पूर्ण करायची होती. तर प्रश्न क्रमांक 21 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 22 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 23 चं उत्तर पर्याय क्रमांक 1 आणि 24 चं उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके. त्यानंतर प्रश्न क्रमांक 25 ते 28 मध्ये आरशातली प्रतिमा, म्हणजे ही आकृती आरशात पाहिली असता कशी दिसेल, मग यानुसार 25 चं उत्तर आरसा या बाजूला लावलाय, 25 चं उत्तर पर्याय क्रमांक 1, 26 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 27 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, पर्याय क्रमांक 2, 28 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 या पद्धतीने. 29 ते 32 मध्ये दुबळणे उलगडणे हा धडा होता. यामध्ये देखील प्रश्न 29 याचं उत्तर पर्याय क्रमांक 2, 30 चं उत्तर पर्याय क्रमांक 4, 31 चं उत्तर पर्याय क्रमांक 3, 32 चं उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके. 33 ते 36 मध्ये हा जो धडा होता तुकड्यापासून आकृती तयार करणे, तुकडे जोडून, म्हणजे जेवढे तुकडे आहेत तेवढे तुकडे आपले असले पाहिजे, ती आकृती योग्य पद्धतीने दिसली पाहिजे. प्रश्न क्रमांक 33 चं उत्तर पर्याय क्रमांक 1, 34 चं उत्तर पर्याय क्रमांक 3, 35 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 36 चं उत्तर पर्याय क्रमांक 2. त्यानंतर 37 ते 40 यामध्ये लपलेली किंवा दडलेली आकृती आपल्याला शोधायची होती. 37 चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 38 चं उत्तर पर्याय क्रमांक 1, 39 चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आणि 40 चं उत्तर पर्याय क्रमांक 1. अशा पद्धतीने हा पहिला विभाग मानसिक क्षमता चाचणी, वेगळी कोणतीही आकृती आली नाही, आपल्या विद्यार्थ्याला आउट ऑफ आले असतील आपल्याला माहित आहे. ठीक आहे, चला यानंतर विभाग 2 अंकगणित. अंकगणितही अतिशय सोपं. प्रश्न 41 याचं उत्तर 1 ते 11 मध्ये किती मूळ संख्या आहे? 1 आणि 11 यांच्या मध्ये बनलं होतं, है की नाही? 11 घेता येणार नाही त्याच्यामध्ये, म्हणून याचं उत्तर पर्याय क्रमांक 2. 42 उत्तर गुणाकाराचा पर्याय क्रमांक 3, 43 उत्तर इथेही गुणाकाराचा पर्याय क्रमांक 1, 44 सर्व अवयवांची बेरीज.
आहे की नाही? अवयव काढायचे त्यांची बेरीज पर्याय क्रमांक 3. 45, 20 आणि 30 सर्वात मोठा समान अवयव तो काय आहे? पर्याय क्रमांक 3, 45 उत्तर. 46 उत्तर पर्याय क्रमांक 2, इथं बेरीज करायची वजाबाकी. आणि 47 उत्तर पर्याय क्रमांक 2. ठीक आहे. त्यानंतर 48 उत्तर आपण सेट ए पाहत आहोत. 48 उत्तर पर्याय क्रमांक 3, 49 उत्तर पर्याय क्रमांक 3, 50 उत्तर पर्याय क्रमांक 1, 51 उत्तर पर्याय क्रमांक 2, 52 उत्तर पर्याय क्रमांक 2. ओके, हे सर्वचे सर्व गणित आपण घेतलेले आहेत, एकही वेगळं आलेलं नाही. प्रश्न क्रमांक 53 याचं उत्तर पर्याय क्रमांक 1, 54 उत्तर पर्याय क्रमांक 3, 55 उत्तर पर्याय क्रमांक 3, 56 उत्तर पर्याय क्रमांक 2. अतिशय सोपे प्रश्न आणि आपल्या विद्यार्थ्यांना सहजरित्या आउट ऑफ आले असणार. याच्यामध्ये 57 उत्तर पर्याय क्रमांक 4, 58 उत्तर पर्याय क्रमांक 4, 59 उत्तर पर्याय क्रमांक 1, 60 उत्तर पर्याय क्रमांक 3. अशा पद्धतीने अंकगणित आणि सर्वच्या सर्व प्रश्न आपण घेतलेले आहेत आणि सगळे तुम्हाला आले असतील. चला तिसरा भाषा, पहिला उतारा, त्यामध्ये 61 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 उपयोगी, 62 उत्तर पर्याय क्रमांक 3 अनेकविध रंग आणि आकृत्या, 63 उत्तर पर्याय क्रमांक 1 चहा अंक सौंदर्य प्रसाधने तयार करणे, 64 उत्तर पर्याय क्रमांक बी काही, उतार्यात परिणाम या शब्दाचं उत्तर प्रभाव बी, 65 2. त्यानंतर पहा 66 या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक बी, 67 उत्तर पर्याय क्रमांक 1, 68 उत्तर पर्याय क्रमांक 1, 69 उत्तर आई बाबांनी वेगळून 1 आणि 70 उत्तर चकली खोली म्हणजे स्पिनी खोली पर्याय क्रमांक 2. हा दुसरा उतारा. तिसरा उतारा पहा, आपण सेट ए चं स्पष्टीकरण पाहत आहोत. 71 उत्तर पर्याय क्रमांक 1, 72 उत्तर पर्याय क्रमांक 2, 73 उत्तर पर्याय क्रमांक 1. कारण पहिलं सत्य दुसरं असत्य विधान आहे, कारण तिने हस्तिदंताचा हार घातला आहे असं लिहिलं होतं, हस्तिदंताचा हार नव्हता, हस्तिदंताच्या बांगड्या शिकले होतं. 73चं 1, 74चं 1, 75चं देखील माणसाने तयार केलेल्या कलात्मक म्हणजे कलाकृती, 75चं 2. त्यानंतर 76चं उत्तर पर्याय क्रमांक 3, 77चं उत्तर पर्याय क्रमांक 2, 78चं उत्तर पर्याय क्रमांक 2 आणि 79चं उत्तर पर्याय क्रमांक 3 आणि 80चं उत्तर पर्याय क्रमांक 4. अशा पद्धतीनं पेपर सेट जो आजचा पेपर आहे नवोदय प्रवेश परीक्षा वर्ग 5वा याचा हा सेट ए याचे हे उत्तरे आहे. ओके.